दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संयुक्त जयंती महोत्सव सातपूर ज्योती जन्मोत्सव दोन हजार चोवीसचे अध्यक्ष तसेच जाईचा मारुती मंदिर ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष पोपटराव जेजूरकर यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. विशेष म्हणजे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गुरुशिष्य संयुक्त जयंती उत्सव समिती अध्यक्षपदी सर्वानुमते पोपटराव जेजूरकर यांची निवड करण्यात आली. सातपूर अशोकनगर येथील जाणता राजा मैदान येथे पोपटराव जेजूरकर यांचा अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त केक कापून त्यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थितांनी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. यावेळी सातपूर ज्योती जन्मोत्सव दोन हजार चोवीस नवनियुक्त पदाधिकारी पोपटराव जेजूरकर अध्यक्ष, ॲडव्होकेट वसुधा कराड कार्याध्यक्ष, हेमलता कांडेकर, रवींद्र देवरे उपाध्यक्ष, शिवाजी काळे सरचिटणीस, तुषार बंधुरे चिटणीस, जुनेद शेख सरचिटणीस, अशोक मंडलिक प्रसिद्धी प्रमुख, सर्वच राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच महिला मंडळ यांच्यातर्फे सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असणारे पोपटराव जेजूरकर यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन त्याचबरोबर केक कापून मोठ्या उत्साहात वाढदिवस जाणता राजा मैदान अशोकनगर सातपूर या ठिकाणी साजरा करण्यात आला. या प्रसंगी इंदुबाई नागरे, दीक्षाताई लोंढे, आशाताई भंदुरे, भिवानंद आप्पा काळे, धीरज शेळके, मच्छिंद्र माळी, प्रकाश महाजन, सामाजिक कार्यकर्ते बाळा निगळ, समाधान देवरे, सामाजिक कार्यकर्ते गणेश बोलकर, अलका गायकवाड, श्रीराम मंडलिक नागरे, काळू काळे, गंगाराम सावळे, मुन्ना तुपे, गौरव जाधव, रवी पाटील, विजय बुरकुल, अनिल गडाख, बाळासाहेब जाधव आदींसह सामाजिक शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर.